गोंड खनिज चोरी, माती चोरी करणे, रात्रीचा खेळ सर्रास सुरू असून palghar जिल्ह्यातील डहाणू vadhan या ठिकाणी राज्यमार्ग रस्त्यावर रात्रीच्या चालणाऱ्या माती हायवा ट्रक ओव्हरलोड भरून चालतात, परंतु rto, महसूल प्रशासन, police प्रशासन या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहे. उत्खननाचे वाहतुकीचे काही नियम आहेत की नाही हा प्रश्न समस्त जनतेला भेडसावत आहे. माती, मुरुम, खडी, रेती, राख हे वाहतूक करीत असताना ते झाकून न्यावे लागते, परंतु rto नियम पायमल्ली केला जातो. तसेच माती मुरुम वाहने हे सकाळी ते संध्याकाळपर्यंत वाहून न्यावे असे नियम आहेत, परंतु हे माती मुरुम चोर रात्रीच्या वेळेस जोरात माती मुरुम चोरी केली जाते. त्यामुळे ट्रक ड्रायव्हर दारू पिऊनच ड्रायव्हिंग करीत आहेत, त्यामुळे ट्रक मधून माती मुरुम रोडवरती पडली जाते. त्याचा दुष्परिणाम दुचाकी, रिक्षा तसेच लहान मोठे वाहन चालक यांना वाहन चालवण्यासाठी त्रास होतो किंवा अपघात होण्याचे संभाव्य जास्त असतो. अशा वेळी त्या घटनेत जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. आमच्या प्रतिनिधी यांनी त्या ठिकाणी माहिती घेतली असता त्या ठिकाणचे दुकानदार व रिक्षा चालक बोलले की मुंबई अहमदाबाद रोडवरती दररोज मुरुम माती पडत असते, त्यावेळी आम्ही ती मुरुम माती स्वतः रोडवरून बाहेर काढून टाकतो, त्याचा त्रास आम्हास रोज होतो. ह्या घटना आम्ही कुणाला सांगावे, आमचे कोण ऐकणार? पोलिसांना सांगून तर त्यांना वेळ मिळत नाही, तलाठी सरपंच यांना सांगून ते आमच्याकडे लक्ष देत नाही, असे दुकानदार व रिक्षा चालक यांनी याविषयी आपबीती बोलून दाखवली. त्यानंतर आम्ही लगेच मंडळ अधिकारी यांना फोन करून विचारले की मुरुम माती रोडवरती पडली आहे, त्याची कार्यवाही तुम्ही का करत नाही? त्यावर मंडळ अधिकारी बोलले की त्याच्यावरती rto कार्यवाही करतो. आम्ही लगेच हेल्पलाईन नंबरवरून rto संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा नंबर बंद दाखवत होता. या सर्व समस्यावरून असे दिसून येते की सरकारी अधिकारी सारवासारव करताना दिसतात. rto प्रत्येक भागात गस्त पथक सज्ज असते, परंतु ते फक्त रिक्षा, पिकअप ह्यांच्यावर कारवाई करताना दिसत आहेत. त्यांना ओव्हरलोड भरून जाणारे हायवा ट्रक दिसत नाही, कारण त्यांच्याकडून rto ला दर महिना हप्ता भेटतो. त्यामुळे कार्यवाही करत नसून त्यांना मिळणाऱ्या भरघोस हप्त्यांनी ते मग्रून झाले आहेत. म्हणूनच की काय सर्वात भ्रष्ट अधिकारी म्हणून rto ची ओळख आहे. आमच्या प्रतिनिधींनी मुरुम माती रोडवरती पडते ही घटना संबंधित हायवा ट्रकला विचारले असता तो म्हणाला की सुपर हायवेचा भराव करण्याकरिता घेऊन जात आहोत. तसेच मालक कोण आहेत असे विचारले असता ते म्हणाले की ठेकेदार गुरुकृपा ह्यांची आहे व हायवाचा ठेकेदार मोट्रो कार्लो आहे.
त्याचे नाव साठे असे असून त्याचा मोबाईल नंबर दिला. नंतर त्यांच्याशी फोनवर बोलणं झाले तेव्हा त्यांच्याकडून उत्तर चुकीचे मिळाले व उडवा उडवीची उत्तरे मिळाले. असे ठेकेदार व अधिकारी palghar जिल्ह्यात असतील तर palghar जिल्ह्यात भ्रष्टाचार दादागिरीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसून येत आहे. या मुजोर ठेकेदारांचा, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा बंदोबस्त होईल का असा प्रश्न जनता रोखठोकपणे विचारत आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu.